नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तरी पाठीमागे मित्रांनो अन्वर शेठ यांची दावण तुम्हाला दाखवतोय. तर तुम्हाला त्यांचा लाईव्ह सौदा सुद्धा दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
1,01,000.
1,01,000 रुपये का?
1,01,000 सांगितलेले वासरांची किंमत.
बरं,
हो, आता गिराईक आल्यावर काही पण होतं.
1,01,000 देऊन टाकू आपण.
गिराईक येऊ द्या, कमी जास्त देणार आहे आपण. दोघं दोन दोन दात वासरे, दोघं क्वालिटी गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही, कुठेच काही नाहीये.
दोघंही दोन दोन दात वासरे, एकदम गरीब आहे.
बरोबर.
हा, वासरे बी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी आणलेली आहे मित्रांनो अन्वर शेठने.
हा, फुल क्वालिटीचे वासरे.
बाजूच्या पलीकडच्या जोडीची
ती जोडीचे 1,01,000 सांगायचे आणि 95 ला द्यायची फायनल.
95,000
95ला फायनल देऊन टाकायची.
हा, 95 ला द्यायची. सहा सहा दात या दोघं, सहा सहा दात आहे.
अरे वा,
कामाला ओके.
आणि ते हा कामाला ओके. 95,000 किंमत यायची फायनल.
95,000 किंमत, 90,000ला मागणी झालेली.
90 ला मागणी झालेली आहे. हा हा, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, बस पुढे घे.
आज लय लेट आले सेट.
हा ना, लेट आलो जरा, थोडं तिकडे काम होतं थोडं. 55,000ला मागताय, मी त्यांना फायनल 1.5 सांगितले. बरं, 1,01,000ला. बरं, किती रुपयाला घेता दादा?
नाही, बोला, नेमकं बोला.
बरं बोला बरं, तुम्ही बोला बरं, तुम्हीच सांगा.
हा, फायनल कधी द्यायचे? तुम्ही सांगायचं, आम्ही ऐकायचं. बोला.
बरं, 1,01,000ला नाही, 80ला मागणी झालेली दादा, 80ला देत नाही.
नाही नाही, वर नका वर नका चालू. खाली होईन का? हा,
बरं, किती कमी देता बोला, तुम्ही बोला ना, तुम्ही बोला किती कमी देता.
तुम्ही बोला, आम्ही ऐका. हा
ते म्हणता लाखाच्या मध्ये बोला, किती कमी करशाल.
लाखाच्या मध्ये
आणि 80-85 ला मागणी झालेली देऊन टाकू. आपल्या नावावर आले ना वापस नाही. मला कोणी लाख रुपये देत नाही, सांगायचे 1.5 लाख आहे,
वापस नाही, बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
हा,
कोणी देत नाही. गिराईक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही
नाही,
नाही, नक्की पहा बरं, मोकळ्या मनाने द्यायचे.
देणार, म्हणजे देणार 100% दादाला. हा हा, एकदम मोकळ्या मनाने.
60चे द्यायचे.
बाप, तुम्ही म्हणता आता लाखाला कमी करा, आता 60ला सांगता.
हा, त्याच्या मग असंच आहे मग आपलं.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत.
60चे होतील.
बरं, 95ला.
हा, नाही, 60 60चे.
बरं, कितीला घेता? घे पुढे, घे वासरं, घे वासरं पुढे, जाऊ दे.
आलो तुम्ही पहिले होतो.
7 करतो बरं झालं.
आला बी थोडं.
बस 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 बस.
60ला मागताय ते.
हा, 60-65 ला मागताय.
बरोबर.
हो, आता या हो इकडे या ना. बोला त्यांना, त्यांना काय असेल तर बोनीस टायमाला
त्यांना त्यांना बोललो ना हो, खाना खाना तुम्ही बोलायचं ना, आम्ही ऐकायचं.
बोला.
आता बोललो 60चे फायनल, 61चे.
किती रुपयाला घेता फायनल बोला बरं.
61ला मागू राहिले का?
61,000ला मागताय दादा. हा, 61,000ला मागताय.
बरं बरं
बरं, 90ला.
नाही, त्याच्यावर रुपये चालत नाही.
बरं, किती रुपयाला घेता दादा? बोला बरं, एक शब्द बोला, देणार वासर तुम्हाला.
बोलायचं नाही. त्याच्यावर एक रुपया चालत नाही.
ते म्हणता 61,000च्या वर चालत नाही.
बरं,
हे वासर त्यांना बोललो, फक्त एक शब्द बोला, वासर देणार आहे बोनीच्या टायमाला, गिरायकाला वापस नाही.
एक शब्द बोला. बरोबर आहे.
याच बाय टाकला इथून गेले तर 10,000 500 मागितले तरी देणार नाही, असा हिशोब आहे माझा.
हा,
हा बोला बरं दादा.
बस त्याच्यावर रुपये चालत नाही.
ते म्हणता 61च्या वर 1 रुपया चालत नाही. आणि हे वासर बघा, आता वासर कसे आहे बघा तुम्ही. वासर एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. राहू दे उभे असं इकडे इकडे तू, इकडे बस असं उभं राहा.
नाही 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 नाही, वासर बी खरे तर पैसे खोटे नाही, पैसे खरेच आहे.
तिकडे राहा तुम्ही, तुम्ही कशाला इकडे? यांचा एक फोटो घेऊन घ्या, असा मस्त फोटो आला पाहिजे,
बरोबर बरोबर.
कोणा तुमचा घ्या का आमचा घ्या?
आहे का नाही? एकच नंबर फोटो आला पाहिजे.
या ना तुम्ही पण या ना हो,
बर बर,
हा हा हा,
या.
त्यांना वासर देणार म्हणजे देणार आपण. 61,000ला मागणी झालेली आहे. मी त्यांना फायनल 90,000 सांगितलेले, गिरायकला वापस नाही.
61,000ला नाही, बरोबर आहे.
हा बरं बोला बरं माऊली, काय म्हणता?
बोलायचं नाही बस त्याच्या पुढं, बस त्याच्या पुढं तुम नाही नाही,
त्याच्यावर चालत नाही. ही घ्या तुमची नोट, मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
बर ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हा नाव सांगून द्या तुमचं एक वेळा.
ज्ञानेश्वर पुंजाराम लोकनर, नांदगाव.
गाव तुमचं?
ज्ञानेश्वर पुंजाराम
लोकनर, हा
लोकनर, लोकनर. हा thank you.
नांदगावची आहे, नांदगावची.
नांदगाव नांदगाव.
नांदगावचे. बरं घ्या पुढे, घ्या पुढे, घेऊन मागे घ्या, घ्या पुढे. पुढे वडा. एका जणाला हातात घ्या, पुढे घ्या वासरं. चला. आणि इकडं मागू द्या ना.
मागू द्या, मागणाऱ्याला काही दादा.
हा
बरोबर, मागणाऱ्याला पैसे नाही लागते, देणाऱ्याला पैसे.
नाही मागणार बोलो.
फुकट बी मागितली तर राग नाही आपल्याला.
तुम्हाला पटलं तुम्ही ते घेईल, आम्हाला पटलं आम्ही.
मी 1.5 लाख सांगतो, मग मी तुम्हाला भरोसा पटत नाही ना, 1.5 लाख सांगतो, फक्त घ्या.
भरोसा नाही. आज आम्ही तेवढ्या लांबून आलो इकडे, कासाठी येले?
इकडे या. 80 81ला मला नाशिकवाल्यांनी पुणेवाल्यांनी मागितले, मी 90,000 रुपये सांगतो. किती 90 सांगतो, पण तुम्हाला सांगतो फक्त घ्या. थाप मारू का एवढं बोला, खर्च आहे पण असं ये ना, कुठंच फोन नाही का पट्टा नाही का भवरा नाही, कुठंच काही नाही, कुठंच काही नाही. घे रे हळूहळू पुढे घे.
पुढे घे.
80ला मागते, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
आपल्याला गिऱ्हाईकाचा राग नाही, आपल्या नावावर गिऱ्हाईक आलेलं आहे ना. शेवटी कसं आहे, नाराज करायचं नाही, आपण कोणाला बी देणार आहे. हा त्यांना 4 गिऱ्हाईक आहे मागू राहिले. घ्या ना घ्या ना घ्या ना. मी त्यांचे गण 1.10 सांगितलेले, पण कमी जास्त करून देणार आहे. एक जण 70ला मागतोय, एक जण 80ला मागतोय. पाहू आता ज्याच्या नशिबात राहिलं ते भेटल, त्याला भेटणार आणि देणार आहे 100% गोरे आपण.
चला बघू पुढं.
बघू पुढं आता. या दादा चला,
71 करून टाका ना, चला त्या मारा थाप जा.
तुम्ही सोडून देशाल मग.
तुमचे व्हिडिओ पाहून
ज्यांनी मागितले ना ते बी आले आता, ज्यांनी 80,000ला मागितले ते बी आलेले आता इथं. हा
4 वाजता बसेल गाडीमध्ये, 4 वाजता तुमचे व्हिडिओ पाहून म्हणून.
विकास दादा एक बर माझ्यासाठी ते म्हणता 4 वाजेपासून बसलेले गाडीत आलेले. इकडे आणे वासरे, नोट नका घेऊ, इकडे आणतो.
पाहू द्या, पाहू द्या, त्याचे नशिबात राहील तो घेईल दादा.
हा पाहू द्या त्याची काही. बरं बोला, काय अपेक्षा आहे तुमची?
71.
घेता किती रुपयाला?
71 रुपये.
71 आणि 80 सांगू नका दादा, 71 आणि 80 सांगू नका.
बोला एवढं.
फुटलेलं आहे आता, येवर गोरेच जाणार.
या नाशिकला या तुमचे गोरे बरं का.
आता नाशिकला द्या, इकडे घ्या ना, इकडे घ्या, घ्या ना इथं. काय बोलता बोला पटापट, दुसरी नोट घ्यायला बरं आहे मला. अरे 1.5 लाख नाही बोललो तुम्हाला, 1.5 लाख बोलू नका.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं पण मग.
राईस प्लेट वाढलेले जेवून घ्या, हे बी सांगतो तुम्हाला मी.
बरोबर आहे. अरे अरे, पडे झालं.
हा अशी हे घ्या ना, 50 जोड आहे ना, देता
का हो, काय झालं? झालं का तुमचं? आलं
थोडा वेळा शांत करतो, लय घर झाला.
हे 50,000ला. काय म्हणता ते, काय ते ना नोट काय म्हणतात, चालत चालतं ना काय ते.
झालं का? मागू राहिला म्हणजे तुम्ही
थोडा शांत.
तिकडे ठोकायचे मग तुम्ही म्हणता मी युरो तिकडे.
नाही, 71 बरोबर आहे. शांत करू. 72
बरं काय म्हणणं काय तुमचं?
72 करून टाका, चला द्या मारा थाप चला.
अरे 72 आणि 80 सांगू नका. हा 80 बोलू नका.
त्याच्यावर नाही जात ना, आपलं बजेट बी नाही ना.
हा
शेठ इकडे नोट घ्यायची का?
करू का तिकडे यार, करू का यार? फक्त बोला, तुमची बी नोट हातात आहे, काही हिशोब नाही. द्या नोट, द्या द्या नोट द्या. तुम्हाला जे नशिबात असलं त्याला त्याला मिळेल. एकच द्या. हा द्या एकच नोट. बरं जाऊ द्या, सांगितलं नाही सर्वांना माहिती आहे आता. फायनल मी त्यांचे सांगितले 90,000 रुपये आणि गोरे 75-80 ला मागू राहिले.
वासरेच दादा.
चला पण दोन करू राहिला.
बरं काही हरकत नाही, मागा, कमी मागणारच घेतो. बरं घेता किती रुपयाला?
घेताचं फायनल सांगा.
काय देऊ राहिला?
फायनलच घ्यायची.
हा
असं आहे का? बरं घ्यायचे 90ला.
75ला द्या, जाऊ द्या.
अरे 80ला मागणारे इथे उभे आहे, 80ला मागणारे उभे इथं, देत नाही. गेरे पुढे गेरे, हळूहळू रे. हा रोखचोक पैसे आहे ना सर्व आहे ना, खरं म्हणणं आहे ना तुमचं. घ्या ना. बरं 2 कमी 90ला.
घ्यायचे कसे असे टेकवर मागा दादा.
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
75ला द्या.
75 80 करू नका. 3 गिरे की माझ्याकडं.
76,000 रुपयाला द्या शेठ, जाऊ द्या.
बापरे, हजार हजार रुपये वाढताय. अरे आता 1.5 लाख नाही बोललो मी, याची किंमत 1.5 लाख बोललो नाही.
हजार हजार बोलून काय
1.5 लाख बोलू. दोघं गिरेक मागताय, कोणी 75ला मागतो, कोणी 76ला मागतो, कोणी 80ला मागतो.
बरोबर.
आता असे हे गोरेच आपल्या जागेवर 80,000चे खरेदी आहे.
याच्या नशिबात येतो काही.
80,000च्या जागेवर खरेदी आहे गोरे, 80,000च्या जागेवर आहे.
80,000ची गर्दी. हा हा.
हा पाना वासरो
वासर.
वासर एक नंबर क्वालिटी.
नमूद वासरो आहे ना, पूर्ण बाजारात नाही असा माल.
खरं माल नाही असा पूर्ण बाजारामध्ये आज.
1.5 लाख सांगतो आपण, 1.5 लाख नाही सांगायचे.
हा हा.
फक्त गिरेक आपल्या नावावर आलं ना कोणाला तरी द्यायचे, वापस नाही पाठवायचं.
बरोबर. वापस नाही.
हा भाऊ आता काय होतं
वासर पा तुम्ही इकडे नजरीत नाही भरून राहिले वासर दादा.
दादा?
हे काय इकडं?
बरं काय म्हणणं आहे तुमचं?
द्या ना शेट, 76ला द्या ना.
तसं बोलूच नका, तसं बोलूच नका
77,000 किती हो मोकले माणसं.
दादा.
हा हा.
ते 3 कमी 80ला मागू राहिले.
बरं.
बरोबर.
मी फायनल त्यांना आहे ना आता 2 कमी 90 सांगितलेले.
हा हा.
दादा 80ला घ्यायला नाहीये, 80चे मागू नका, एवढं बेव नका ना, बोला ना.
द्या ना 76.
गोरे राहणार नाही गोरे इथं. आता मी सांगतो ना 3 गिराईक आहे.
80ला करून टाका.
नाही 80ला होत नाही. बरं घ्यायचे का 85,000ला? नाही,
नाही
ही घ्या तुमची नोट, या फिरून, या फिरून या, घ्या पुढं, घ्या पुढं.
नाही औषध नाही दादा, फिरून या तुम्ही बाजार फिरून.
80ला 82ला नाही दे, घ्या पुढं.
80,000 लागली मित्रांनो बोली, तरी देत नाही शेठ, बघू शकता.
दादा 80,000ला मागणी झालेली आहे,
बरोबर.
80ला मागून राहिले का?
हा
80ला मागणी झालेली आहे. फायनल 85,000 सांगितलेले.
हा
बरं.
पाहू आता ज्याच्या नशिबात असला तो घेणार आहे,
हा. बरोबर.
रामश्याम वासरे दादा.
हा
रामश्याम.
ज्याच्या नशिबात आहे तो घेणार आहे.
हा.
3 गिराईक आहे. वासरा वासरांना कुठे डाग नाही हो, काहीच बघायचं काम नाही,
आणि गरीब आहे दादा एकदम, लहान मुलांजवळ द्या तुम्ही, काहीच टेन्शन नाही.
असं.
कुठं नाही.
अरे वा.
पाहा ना, पाहा ना, पाहायला पैसे पाहा दादा.
बघा बघा दादा, दादा बघा.
82-83ला बोलली.
ज्याच्या नशिबात राहिलं त्याला भेटतील.
आपरा आपरा आप
नशीबाला खाईल फक्त, नशीबाला खाईल, नशीबाला.
आपरा आप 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 आपरा आप
सांगायला 1.5 लाख आणि 1.5 सांगतो मग दादा.
आपरा आप.
लेके जाओ ना ये भी बच्चे.